काय नाव आपलं?
शरद प्रभाकर ठाकरे, कोसदुनी.
आता तुमचा सोयाबीन आपण त्यावेळेस व्हिडिओ आपण काढायला आलो होतो, म्हणजे तुरीचे पण व्हिडिओ काढायला आलो होतो आपण.
हो.
आपल्या तुरीचा 17 एकरचा हा जो प्लॉट होता, या 17 एकरमध्ये तुम्ही माझ्या मते 2-2, 3-3, 1-1 एकरचे असे काहीतरी ढेले दिसायले मला बारीक बारीक.
हो.
तर ते असे कशासाठी केले, म्हणजे पाण्यासाठी केले का?
हो, पाण्यासाठी.
म्हणजे पाणी म्हणजे वरचं पाणी खाली येते म्हणून.
हो.
तर आणि मग आता हे मजूर जे आता हे तूर कापली, इथं सुडी दिसायली मला, काही सुड्या इकडे दिसल्या, काही तिकडे दिसायली, काढणं चालू आहे. हे कसं काय मग ते म्हणजे एक एक दीड दीड एकर 2 एकरचे म्हणजे ते सुड्या लावल्या का?
ते 2-2 एकरात लांब होती म्हणून 2-2 एकराच्यात लावले.
हां, म्हणजे ते तुरीचे म्हणजे पेंढ्या वाहताना लांब होती समजा, म्हणजे मजुरांनी लावल्या समजा.
मजुरांना लावले.
बरं, मग आता हे जो भाग आहे हा तो हा आता किती कट्टे निघले?
निघले 44.
44. तर किती किलोचा कट्टा असेल हा?
75 किलोचा कट्टा आहे.
हो, शिवून आहे तुमचा, दिसायला 75च्या वरच आहे पाहिजे.
हो. हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे क्षेत्र किती आहे?
2 एकर आहे इकडचं.
2 एकरचं.
हो.
तर या 2 एकर म्हणजे तुमचा किती कट्टा आहे या पूर्ण?
या आहे 44.
44 कट्टा. तर आता याला ही तूर जी आहे ही शिवनेरी 45 तूर आहे.
हो. हो.
तुम्ही एकरी किती पेरली होती?
4 किलो.
एकरी 4 किलो. आणि 2 ओळीतलं अंतर किती ठेवलं होतं?
10.5 फूट आहे.
10.5 फूट. आणि आतमध्ये सोयाबीन कोणतं होतं सोयाबीन?
सोयाबीनचे 6 तास होते. बलदेव 47.
हां, ते आपण दिलंच.
हो.
तर त्याचे पण तुमचा व्हिडिओ आपण काढला होता त्यावेळेस.
हो.
तर ते पण तुम्हाला 13 काय 13.5 14 क्विंटल असं काहीतरी एकरी तुरीमध्ये झालं होतं त्यावेळेस. तर त्याचे पण समजा ॲव्हरेज चांगली आली तुम्हाला.
चांगले आले.
बरं, ते सोयाबीन तुम्ही जर आता प्लेन पेरलं असतं तुम्हाला जास्त 16-17 आलं असतं, वाढलं असतं, म्हणजे तुरीमध्ये असल्यामुळं 13-14 आली समजा.
हो, थोडा वाढत. हो.
बरं, आता या तुरीला तुम्ही खत कोणतं दिलं पेरताना?
DAP दिलं.
हां, आणि डबल पुन्हा काय दिलं होतं का?
डबल काहीच दिलं नाही.
डबल काहीच नाही दिलं.
नाही.
म्हणजे दुसरा डोस एखादा खताचा
नाही, दुसरा डबल 20-20-0-13 दिलं एक.
किती दिवसांनी?
दिलं 2 महिन्याच्या नंतर.
असं का?
हो.
बरं, आणि त्याच्यानंतर सोबत काही दिलं होतं का मायक्रोन्यूट्रन्स काही?
नाही नाही.
म्हणजे आपण URB प्रक्रिया केल्यामुळे तुम्हाला काही टाकू नका म्हणलं होतं, त्यामुळं काही मायक्रोन्यूट्रन्स, सल्फर, कॅल्शियम काही 10 किलो 5 किलोच्या बॅगा काही काही गरज नाही म्हणलं.
नाही. नाही, काहीच नाही. फवारणे इमामॅक्टिन फवारलं.
किती फवारण्या झाल्या इमामेक्टिनच्या?
4 झाले.
4 झाल्या, म्हणजे सोयाबीन निघाल्यानंतर.
निघल्यानंतर.
कारण पहिल्या तर फवारण्या तुमच्या सोयाबीनवर केल्या, ते सोयाबीनचं त्याच्यावर आला असेल.
सोयाबीन बरोबरच झाल्या ते. हो.
म्हणजे पुन्हा 4 फवारण्या इमामेक्टिनच्या टाकल्या, त्यात काही बुरशीनाशक ते असं काही टॉनिक वगैरे काहीच नाही, ते वरखत वगैरे काहीच नाही, म्हणजे एकोणीसचा पुडा काही असं, म्हणजे फक्त इमामेक्टिन URB प्रक्रिया असल्यामुळं मी सांगलं तसं त्याप्रमाणे तुम्ही केलं समजा.
नाही नाही, बुरशीनाशक काहीच नाही. नाही नाही. काहीच नाही टाकलं. हो.
बरं, आता शेंडा खुडणी किती वेळ केली?
एकच वेळा केली. हो.
एकच वेळ केली.
हो.
तर शेंडा खुडणी कोण्या महिन्यात केली?
केली 1.5 महिन्याच्या नंतर केली.
किती? एकच वेळेस?
एकच वेळ.
बरं, तर याच्यात काही चुका वाटायला तुम्हाला? शेंडा खुडणी थोडीशी लवकर करायला लागत होती असं काय?
हा, थोडी लवकर पाहिजे होती. ते सोयाबीनच्या खाली दबली होती तूर थोडी.
असं का?
सोयाबीनच्या वर गेल्यावर खुडली एकच वेळा.
असं का?
हो.
बरं, आता पुढच्या वर्षी तुम्ही आता हेच तूर घेणार शिवनेरी 45 का दुसरी घेणार?
नाही, हेच तूर चांगली आहे.
हीच तूर चांगली आहे.
हो.
तर आता या तुरीपासून आता हे 44चा हिशेब जर म्हणलं तर आपल्याला समजा हे 44 कट्टे आहे ना, तर 44 कट्टे तर हे 75 किलोचे, तर 44 तर 7.5 7.5 15 33 आणि ते 3 33 क्विंटल समजा आहे ना.
हो. पण 33 भरते. हो.
7.5 7.5 15 आणि 15 30 30 आणि 3 33, तर 33 क्विंटल म्हणजे 16.5चा उतार तुम्हाला आला.
हो.
आता हे किती एकर क्षेत्र आहे म्हणले?
2 एकर.
असं का?
हो.
म्हणजे या 2 एकरातलाच भाग आहे का?
हो.
म्हणजे 2 एकरातलं इथं गोळा केलं आणि बाकीचे म्हणजे हे इकडं बाजूला तुम्ही आता हे वेगवेगळे ढगं लावली समजा.
2 एकरात.
म्हणजे आता हे 2-2 3-3 एकरचे असे ढगं लावून तुम्ही आता हे तूर काढायले समजा, म्हणजे मजुरामुळं समजा.
हो. हो.
तर आता या तुरीपासून तुम्हाला एवढं उत्पन्न निघालं आणि भाव पण बरा आहे वाटे सध्या.
हो, बरं
तर तुम्हाला आता हे 2 एकरामध्ये 16.5 आली समजा, तर भाव काय आहे सध्या? 6.5
आहे. 7 72पर्यंत आहे चांगली.
7 आहे का? आहे का चांगली तूर?
हो.
आणि तूर चांगली निघाली तुमची, तर तुम्ही आता या तुरीपासून समाधानी आहे समजा.
हो. हो.
तर मग पुढच्या वर्षी ही तूर तुम्ही पण घेणार आणि बाकी शेतकऱ्यांना मग ही तूर देणार.
हो. हे तूर बरेच जण पाहून गेले ना.
पाहून गेले हे म्हणजे बरं, त्याला असं वाटत नाही का ही आता 2 एकरातली असूनसुद्धा एवढी जबरदस्त तूर, म्हणजे त्याची इच्छा आहे समजा पेरायची पुढच्या वर्षी.
हो, चांगली आली होती. हो. हो.
मग तुम्हाला म्हणले असतील बियाणं द्या म्हणून, मग तुम्ही काय म्हणले?
हो. बियाणं तेच नेणार आहे म्हणलं.
हां, तर आता हे URUB प्रक्रियेसाठी आपण नेणार आहोत.
हो.
URUB प्रक्रियेमध्ये उत्पादन शक्ती 3 पट वाढते, रोगप्रतिकारशक्ती 3 पट वाढते आणि उगवणशक्ती 100% होते आणि बलवान बनते. त्यामुळे याच्यावर खतामध्ये फक्त आपण DAP 10-26 2 वेळ 3 वेळ देऊ शकतो, पण मायक्रोन्यूट्रनची काही गरज नाही. कुठल्याही 10-5 किलोच्या बॅगाची गरज नाही. फक्त खतं द्यायचे आणि फवारणीमध्ये फक्त कीटकनाशक द्यायचं, बाकी काही द्यायची गरज नाही. म्हणजे एकदम तुमचे पैसे किती वाचले आता या तुरीमागं, एका एकरमागं? म्हणजे तुमचे साधारणतः खताचे आणि फवारणीचे पैसे किती वाचले असतील?
5-6 हजार वाचले ते.
5-6 हजार.
हो.
म्हणजे तुमचा तेवढा खर्च तुमचा जे कृषी केंद्रात जायचा होता औषधीचा आगाऊचा, म्हणजे टॉनिक, बुरशीनाशक, विद्राव्य खत, तर ते गेले नाही आणि 10-5 किलोच्या बॅगा पण गेल्या नाही मायक्रोन्यूट्रन सल्फरच्या.
वाचलं. हो. हो. ठीक आहे.
म्हणजे तुम्ही तेवढे पैसे वाचवले समजा.
हो.
पण त्याच्यानंतर मग तुम्ही एखादा खताचा डोस दिला असता तिसरा आणि पाणी दिलं असतं तुरीला जमलं असतं.
हो, पाणी देणं पाहिजे.
बरं, आता हे तूर कोरडवाहू आहे की ओलीत?
कोरडवाहूच आहे.
बरं, कोरडवाहू आहे आणि विशेष म्हणजे मला या जमिनीमध्ये थोडीशी चुनखडी वाटायली, कारण चुनखडीचे मला याच्यात अंश बरेच वाटायले.
हो, चुनखडी आहे.
हे बघा, आता आपण बघू इथं चुनखडी म्हणजे मला भरपूर म्हणजे एकदमच चुनखडीयुक्त एकदम, म्हणजे ही जमीन मध्यमही म्हणता येणार नाही, हलकी म्हणता येणार नाही, अशा प्रकारे चुनखडी भरपूर वाटायली मला.
चुनखडी आहे.
हां, चुनखडी आहे. तर या चुनखडीच्या जमिनीतसुद्धा तुम्हाला एवढा चांगला 16.5चा उतार आला तर तुम्ही समाधानी आहात.
हो.
बरं, आता हे कट्टे किती आहे म्हणले तुम्ही?
44.
44 नक्की?
हो.
एक मिनिट हं.
हे इकडे 6 आहे का? 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35, इथं एक 36 पडलेले, एक 37 38 38 38 आणि हे 6 39 40 आणि हे 4 44 44 कट्टी आहे.
44.
तर तुम्हाला 16.5चा उतार आला समजा.
हो.
आणि या तुरीला मर लागली होती का?
नाही, मर नाही लागली.
बरं, मर नाही लागल्यामुळं तुम्हाला असा काही फायदा वाटला का की एकही झाड मेलं नाही? कारण भरपूर प्लॉट असे तुरीचे लागलेले आहेत, मर वगैरे लागली आहे.
नाही, मर कशीच लागली नाही.
एक एक असं या प्लॉटमध्ये एखादं झाड असं मेलं का?
एकही झाड नाही लागलं.
एकही झाड नाही मेलं.
नाही.
तर आता तुम्ही पुढच्या वर्षी मग आता हीच तूर सर्व लावणार का काही हरभरा घेणार?
नाही, तूरच घ्यायची.
पूर्ण तूरच घ्यायची.
हो.
पण नियोजनामध्ये काही तुम्ही आता काय करा, थोडी सुधारणा करा.
हो.
कारण आता कसं माहीत आहे का, तुम्ही शेंडा खुडणी ही साधारणतः 25व्या दिवशी करा, त्याच्यानंतर पुन्हा 25 दिवसांनी, त्याच्यानंतर पुन्हा 25 दिवसांनी.
हो.
आणि थोडंसं अंतर जे आहे ते दोन्ही साईडला थोडंसं अंतर ठेवा तुरीच्या ओळीपासून. आणि त्याच्यात 4 तास सोयाबीनचे घ्या, 10.5 फुटावर तूर घ्या आणि त्याच्यानंतर सोयाबीन निघाल्यावर दांडं पाडून त्यात खत फेकून पाणी द्या.
हो.
तर अशा प्रकारे नियोजन केलं तर तुम्हाला अजून फायदा होऊ शकतो.
हो. पाणी दिलं तर फायदा होतो.
म्हणजे हां, तर मग आता सोयाबीनसुद्धा मग तुम्ही ते बलदेव 47 घेणार का?
हो.
तर चांगलं झालं, ते 90 दिवसात तयार होणार आणि तूर फक्त 160 दिवसात तयार होते, तर म्हणजे चांगली वाटेल तुम्हाला.
हो. हो. चांगली आहे.
मग हे पोतं कशामुळे पडले?
ते आता शेवटचं एक खालचं बुडातलं होईल.
शेवटचं मात्र्याचं आहे का? हां हां हां, बुडातलं तरी हे याच्यात थोडी फूट वाटायली.
थोडी फूट आहे ती खालच्या शेंगा होता ना.
बरं, आता हा प्लॉट आता आपण URUB प्रक्रियेसाठी नेणार आहोत. तर तुम्हाला थोडंसं आपण URUBसाठी नेल्यानंतर पुन्हा तुम्हाला आपण हे देणार आहोत तुम्हाला. तर URUB 2 महिन्याची केल्यानंतर. तर आता आम्ही हे माल आता कधी न्यावं, उद्या का परवा?
कवाय चालते नेलं तर.
असं का? ठीक आहे. मग बाकी शेतकऱ्यांना तुमचं म्हणणं काय, हीच तूर पेरावं म्हणून आहे की नाही?
हो आहे.
हीच तूर पेरायची.
हो.
ठीक आहे, मग धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं URUB प्रक्रियायुक्त तूर शिवनेरी 45च्या प्लॉटमध्ये आलो होतो आणि शेतकऱ्याची मुलाखत घेतली. तर अशा प्रकारे उत्पादन इथं आलेलं आहे, माल पण चांगला आहे, भरगच्च माल आला आणि ॲव्हरेजला चांगल्या प्रकारे आली आहे, पण थोडी मळयंत्रामुळे थोडी फूट आलेली आहे. तर आता याची फिल्टरिंग होईल, वाळवणं होईल, नंतर URUB प्रक्रिया होईल, नंतर आपण हे पेरणीसाठी वापरू शकतो.